खूप जणांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही केस का वाढवत आहेत? का मला महाराज बनायचं आहे. मग चला पुढं. बघा मित्रांनो, आपण घरी कितीही चांगलं जेवण बनवलं, हॉटेलमध्ये जेवायला गेलो, पण आपण निसर्गासोबत जेवण करायलो, त्याचा आनंदच वेगळा आहे. कारण की आपल्याला हा निसर्ग साथ देतो. इथली माती, इथला वारा, इथला गंध हा आपल्याला साथ देतो, त्याचा आस्वाद आपण घेतो. बघा, प्रत्येकाचा एक काळ असतो. आता लागला उन्हाळा. उन्हाळ्यात आता सध्या अंगुराचा काळ आहे, अंगुराचा मोसम आहे. आता नंतर टरबुजाचा मोसम येईल, आंब्याचा मोसम येईल. अंगूर पे लंगूर असं आपण खूपदा ऐकलं आहे. याचा नेमका अर्थ काय होतो माहिती आहे का? की वाईट माणसासोबत चांगलं घडणं, वाईट माणसाला एखादी चांगली गोष्ट, चांगली वस्तू मिळणं. उदाहरणार्थ बघा, एखादी खूप सुंदर मुलगी आहे, खूप हँडसम मुलगी आहे आणि तिचं लग्न एखाद्या टकल्या माणसासोबत होणं, <laughs> तिचं लग्न एखाद्या काळ्या माणसासोबत होणं, तिचं लग्न एखाद्या जाड्या माणसासोबत होणं, याला म्हणतात अंगूर पे लंगूर.